दिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. मुंबईची लाईफलाईन ओळखल्या जाणाऱ्या जुन्या नावांचे त्या रेल्वे स्थानकांची नावं बदलणार आहेत, ह्याचा प्रस्ताव आहे ते rahul shewale यांच्याकडे ठेवण्यात आला. सर, कुठल्या स्थानकाला कुठलं नाव देणार आहे, काय सांगणार?
आज माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये करी रोड रेल्वे स्टेशनचं लालबाग रेल्वे स्टेशन, सँडर्स रोडचं डोंगरी रेल्वे स्टेशन, मरीन लाईन्सचं मुंबादेवी रेल्वे स्टेशन, charni रोडचं गिरगाव रेल्वे स्टेशन, कॉटन ग्रीनचं काळाचौकी रेल्वे स्टेशन, डॉकयार्डचं माझगाव रेल्वे स्टेशन, किंग सर्कलचं तीर्थकार पार्श्वनाथ रेल्वे स्टेशन असं नाव देण्याचं आता प्रस्तावित केलेलं आहे. लवकरच त्याचं कॅबिनेट अप्रूव्ह होऊन केंद्र सरकारची त्याची मंजुरी मिळेल आणि गेल्या कित्येक वर्षाची लोकांची जी भावना होती, मागणी होती ती पूर्ण होईल.
नक्की सर, पण नेमकी हीच का नावं द्यावीशी वाटली, नेमकं याच्या मागचं कारण काय?
नाही, ही मागणी लोकांचीच मागणी होती आणि लोकांनीच ती मागणी केली होती आणि ही सगळी प्रचलित नावं आहेत, ही सर्व जुनी नावं आहेत. ज्यावेळी बॉम्बेचं मुंबई झालं त्यावेळी त्या साहजिकच मुंबई ज्यावेळी झालं त्यावेळी जी प्रचलित मुंबईला अनुसरून जी नावं होती ती पण घ्यायला पाहिजे होती, पण त्यावेळी ती झाली नाही. आणि एकोणीसशे साठचा कायदाच आहे की ब्रिटिशकालीन नावं तुम्ही चेंज करू शकता, तर ज्यावेळी ठिकाणी ब्रिटिशकालीन नावं आहेत तिथलीच ही नावं चेंज करण्यात आलेली आहेत.
नक्कीच सर, दादरला पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव द्यावं अशी मागणी आहे जी केली जाते, याकडे साठी कुठला प्रस्ताव आहे, नेमकं काय सांगाल संदर्भात?
नाही, दादर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं ही सर्व समाजाची मागणी आहे, परंतु हे आज जे प्रस्तावित केलेलं आहे ते ब्रिटिशकालीन नाव आहे तिथेच आपण चेंज करू शकतो. ही एक तांत्रिक अडचण आहे. त्यामुळे तरी समाजाच्या भावनांचा विचार करून आपण परेल आणि दादरच्या मध्ये मोठं रेल्वे टर्मिनस होणार आहे, तर त्या ठिकाणी आपण ना त्या नावाचा विचार करू शकतो. त्यामुळे तिथे काही तांत्रिक तशी अडचण येऊ शकत नाही.
नक्कीच, धन्यवाद सर. बाकी आपण जर पाहिलात तर आज आपण जर पाहिलात तर कॅबिनेट बैठकीमध्ये उद्या आहे तो हा प्रस्ताव आहे तो rahul shewale, खासदार rahul shewale यांच्याकडून ठेवण्यात येण्याची माहिती आहे ती समोर येते. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूबच्या लाईक आणि सबस्क्राईब करा.